रेतो वाले बाबा की
क्षमा करो बाबा, क्षमा, शांत हो जाओ, शांत.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी ब्लॉग बनवायचं खास कारण आहे, कारण मी आज चाललोय प्रयागराजला. मी पुण्यावरनं निघणार होतो, पण जी ट्रेन आहे ती येणार आहे अहिल्यानगरवरनं, त्याच्यामुळे मी ट्रेनला जॉईन होणार आहे अहिल्यानगरपासनं. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर मी अहिल्यानगरवरनं प्रयागराजला कसं जातो हे जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रयागराजला जायचं आपल्याला म्हटलं तिथं कसं बॅग काय जास्त जड नाही लागणार, कारण की आपल्याला खूप काही चालणं होणार आहे. त्याच्यामुळे मी इसेन्शियलमध्ये घेतले तीन टी शर्ट, नाईट पॅन्ट आणि जीन्स वगैरे. आणि इसेन्शियलमध्ये आपलं बॉडी स्प्रे, ब्रश, या तिथे आहे ना मी लिंबाच्या दोन काड्या घेतल्या, त्याला दातून म्हणतात, त्या पण जर गरज पडली तर वापरू. चार्जर आणि मेन म्हणजे पॉवर बँक. आणि तिकडे थंडी खूप असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही टोपी, अंगावरचं जर्किन किंवा रुमाल वगैरे तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं घ्या. रग वगैरे पण तुमच्यासोबत ठेवा. अहिल्यानगर रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे आणि आपली ट्रेन आहे आता. आणि पण असा सीन आहे की माझं अचानक ठरल्यामुळे ना आपलं तिकीट आहे अनरिझर्व आणि महाकुंभाला जायचं म्हटल्यावर काय तिकीट काय भेटणं मुश्किल आहे, त्याच्यामुळं आपण अनरिझर्व जातोय. आता बघू काय होतं काय नाही. जर टी सी वगैरे भेटला तर त्याला सीट वगैरे भेटत असलं तर रिक्वेस्ट करू. जनरलचं तिकीट काढून मी ना जनरल बोगीत बसलो. जनरल बोगीत बसलो आणि तिथली अवस्था बघून म्हणजे तिथं ना उभं पण राहायचं मुश्किल होतं, बसणं तर लय अवघड आहे. व्हिडिओ तुम्ही बघा. आणि मग त्याच्यानंतर काय मला डायरेक्ट जागा जी झाली ती जबलपूरमध्ये. बट हे जी सिच्युएशन आहे ही फक्त जनरलमध्येच नाही, कसं आहे प स्लीपरमध्ये पण मी गेलो, थर्ड ए सीमध्ये पण, सगळीकडे सारखीच अवस्था आहे, एकदम फुल पॅक आहे. कारण कुंभमेळ्यामुळं काय ट्रेन लिमिटेड आहेत आणि लोक अनलिमिटेड आहेत. मी थांबलो का पण तिथं नुसतं कोणी ना कोणी काय विकणार यायची की घ्या फळं घ्या आणि हे घ्या, त्याच्यामुळे तो नुसता कंटिन्यू आवाज होता, त्याच्यामुळं काय व्हिडिओ वगैरे काढायला जमलं नाही. मी अहिल्यानगरपासून निघलो. आमची ट्रेन पहिली अहिल्यानगरपासनं फर्स्ट टाइम फर्स्ट स्टॉप घेतला तिने कोपरगाव, त्यानंतर मनमाड, मनमाड नंतर डायरेक्ट भुसावळ, भुसावळनंतर जबलपूर. आणि जबलपूरच्या आसपास आहे ना म्हणजे मला तशी जागा झाली. सकाळची आत्ता ना सव्वा चार वाजलेत आणि आत्ता मी प्रयागराज जंक्शनवर आहे आणि आत्ता आपण चाललोय. आता इथून बाहेर जाणार पहिले स्टेशनच्या, स्टेशनच्या बाहेर गेल्यानंतर काही आपल्याला संगमवर जायचंय. आपल्यासोबत हे काय आपले मित्र झाले ट्रेनमध्ये ते पण आहेत.
सकाळी सकाळी चार सव्वा चारलाच एवढी गर्दी आहे म्हटलं कुंभमेळ्यात तर आता लई गर्दी असणार आहे. गर्दी असताना पण आहे ना प्रशासन एक नंबर आहे. उत्तर प्रदेश पोलीस आहे ना सगळ्यांना मदत करते, म्हणजे ठिकठिकाणी आपल्याला पोलीस बघायला भेटतील. मुलींसाठी पण सेफ आहे एकदम. आता रात्रीचे चार वाजले तरी पण सगळं व्यवस्थित चालू आहे. तुम्ही बघा आता किती गर्दी आहे, या गर्दीत पण पोलीस वगैरे तुम्हाला सकाळी चारलाच मदत करतायत. दोन अडीच किलोमीटर पुढे आलं ना आपल्याला इथं सगळ्यांना अशा रिक्षा वगैरे आहेत आणि या अशा बस पण आहेत. अं, सरकारने या फ्री ठेवल्यात, पण हे वीस वीस रुपये घेतात हे आपल्याला ना अं, नवीन पुलापर्यंत या सोडणार. हा तो नवीन पूल, इथून हा नवीन पूल सुरू होतोय. हा पूल लगभग आहे आता दीड एक किलोमीटरचा. त्याच्यामुळं तुमची जर खरोखर जर चालायची तयारी असेल तर तुम्ही इकडे या, कारण तीन आणि चार किलोमीटर चालणं काही सोपं नाही. इथून पुढं माझी खरी सोलो ट्रिप चालू झाली. ही माझी पहिली सोलो ट्रिप आहे. माझ्यासोबत जे आलेले होते, तुम्हाला म्हटलं जे भेटले, ज्यांनी मला थोडीशी जागा वगैरे दिली ती ट्रेनमध्ये, त्यांचं गाव आहे ना इथून संगमपासनं पुढं काही ते आहे सात आठ किलोमीटर, ते त्यांच्या घरी गेलेले आहेत. आता मी एकटाच प्रवास करतोय. म्हणजे मला काही बिहारचे युपीचे लोक भेटले. आपण म्हणतो ते लोक जरा विचित्र असतात, पण एक नंबर लोक आहेत. सगळ्यांनी मला खूप काही मदत पण केली आणि मला म्हणजे बसायला मेन म्हणजे जागा नव्हती. ते पुण्यापासूनच आलेले. फर्स्ट टाइमच युपीत आलोय. इकडचं मला काही पण माहीत नाही, पण एक मनात इच्छा होती की कुंभमेळ्याला जायचं. हा महाकुंभ आहे, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होतो. मी लय मित्रांना पण कन्व्हिन्स केलं कोणी येतंय का काय, पण कोणी यायला तयारच होत नव्हतं. मग म्हटलं घरी, म्हटलं घरचे काय मला कोणत्या गोष्टीला अडवत नाही. घरचे म्हणले ठीक आहे तुला वाटतं तर जा, व्यवस्थित जा. आणि एवढ्या अर्जंट काय तिकीट बुक झालं नाही, पण म्हणलं जायचंय, निघलोय. हा नवा पूल, आणि नवा पुलाच्या खालीच आहे ना जे कोणी कार वगैरे घेऊन येणार असेल त्यांच्यासाठी नव्या पुलाच्या खाली पार्किंगची वगैरे व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. हा पूल काही संपायचं नाव घेत नाही, पण हा थकवा सगळा घालवण्यासाठी तुम्ही हा सीन बघा, कसली सई नदी दिसते आणि ही पूर्ण कुंभ प्रयागराज नगरी. आता पूल हा संपलाय, आता आपण खाली उतरतोय. पूल उतरल्यावर खाली आहे ना सेक्टर एकोणावीस वीस, आणि पुलाच्या पहिले पूल चढायच्या पहिले सेक्टर एक दोन तीन. तुम्हाला इथूनच आहे ना जर त्रिवेणी संगमवर आंघोळ करायची जर असली तर तुम्हाला या पाच सेक्टरवरच यावं लागेल. एक दोन तीन एकोणावीस वीस, एवढं लक्षात ठेवा. आता मी एकोणावीस वीस सेक्टरला चाललोय, तिथं आहे त्रिवेणी संगम. इथून तुम्हाला रोड क्रॉस करावा लागेल आणि इथून परत मागं येऊन तुम्हाला याच्यामधनं सेक्टर एकोणावीस वीस कडे जावं लागेल.
आता मी कुंभमेळ्याच्या आत आलोय आणि तुम्हाला इथं कुंभमेळ्याला जर यायचं असेल आणि स्नान जर करायचं असेल तर या तारखा तुमच्यासाठी लक्षात ठेवा. आणि इथून आता आपण चाललोय सेक्टर अहिल्यानगर, पुणा, महाराष्ट्र, आपल्या त्या भागातनं जर कोणी कुंभमेळ्याला येणार असलं तर जेवढं लागतं त्यापेक्षा स्वेटर, जर्किन, शॉल वगैरे जास्त ठेवा, कारण आपल्या इकडच्यापेक्षा इकडे दहा पट थंडी जास्त आहे. या ठिकाणी पूर्णपणे बघू शकता, ही सगळी आहे आपली प्रयागराज कुंभनगरी. कुंभमेळ्यात पोहोचलोय आणि आता मी त्रिवेणी संगममध्ये आंघोळ करण्यासाठी चाललोय. आता आपला हा अहिल्यानगर ते कुंभमेळा प्रयागराज प्रवास तिथं पूर्ण झाला आणि मी कुंभमेळ्यात आता दोन तीन दिवस थांबणार आहे. तुम्हाला जर मी तर काय काय करतो ते जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
करा दिया भाई बाबा ने तो वाकई में प्रैक्टिकली करके दिखा दिया। मान गए।
प्रेतों वाले बाबा की।
प्रेम।